ठाकरेंची शिवसेना हा महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्या मांडीला मांडी लावून तो पक्ष बसलेला आहे. मात्र असं असताना ठाकरेंच्या शिवसेनेच्या एका नेत्यानं राहुल गांधी आणि महाविकास आघाडी विरोधात घणाघाती टीका केलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये यामुळे तणाव निर्माण होणार आहे का, असा सवाल आता विचारला जातोय. पाहुयात याच संदर्भातला हा Special Report.
Rahul Gandhi येत्या महिना 2 महिन्यामध्ये नाशिकला येणार आहे. आम्ही त्यांना काळं फासू, त्यांच्यापर्यंत जर पोहोचू शकलो नाही तर आम्ही निदान त्यांच्या ताफ्यावर तरी दगडफेक करू.
हे आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक उपमहानगर प्रमुख बाळा दराडे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन केल्यानंतर त्यांची गाडी घसरली ती थेट राहुल गांधी यांच्यावर. काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावरूनच बाळा दराडे यांनी आता थेट इशारा दिलाय.
नाशिकमध्ये यायच्या अगोदर एक शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांना काळं फासू, त्यांच्यापर्यंत जर पोहोचू शकलो नाही तर आम्ही निदान त्यांच्या ताफ्यावर तरी दगडफेक करू. ही माझी वैयक्तिक शिवसैनिक म्हणून भूमिका आहे व मी त्या भूमिकेवर ठाम आहे.
तर बाळा दराडे हे राहुल गांधींवर टीका करूनच थांबले नाहीत, तर त्यांनी महाविकास आघाडीबाबत देखील परखड भाषेत प्रतिक्रिया दिली. त्यावर काँग्रेसचे नेते काय म्हणाले तेही पहा.
राहुल गांधी यांचे वडील राजीव गांधी यांचं बलिदान देशासाठी आहे. राहुल गांधींच्या आजीचंही बलिदान हे देशासाठी आहे आणि कुठल्याही भ्याड धमकीला राहुल गांधी आणि काँग्रेस घाबरणार नाही.
हा कार्यकर्ता फारसा ओळखीचा दिसत नाही किंवा तो त्यांच्या पक्षात फारसा दुर्लक्षित दिसतो आहे. त्याला कुठेतरी स्टेज शेअर होत नाही किंवा फारसं महत्त्व दिलं जात नाही, म्हणून हा स्टंट काहीतरी स्टंटबाजी करून काहीतरी बोलून आपल्याच नेत्यांना आकर्षित करण्याचा केविलवाणा प्रकार असावा मला असं वाटतं.
तर याबाबत भाजपच्या नेत्यांनीही टोकदार मत नोंदवलंय.
सावरकरांच्या विषयी अशी भूमिका घेणं स्वाभाविक आहे, परंतु मला वाटतं उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या तकलादू भूमिका असतात, सोयी सोयीनं बदलत असतात. ठीक आहे, उशिरा का होईना स्वातंत्र्य प्रेम त्यांचं उफाळून आलं, हेही नसे थोडके.
उद्धव ठाकरेच्या मावळ्यांना सुद्धा बाळासाहेब अजून बाहेर गेलेले नाही, त्यांचे विचार आणि जनतेचे विचार माहीत पडले. मावळ्यांकडनं तरी उद्धव ठाकरेंनी शिकावं, नाहीतर राहिले साहिलेले उद्धव ठाकरे सुद्धा पूर्ण बुडीत जातील, बुडून जातील.
ठाकरेंची शिवसेना हा महाविकास आघाडीमधला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे आणि त्यांच्याच नेत्यानं राहुल गांधी आणि एकूणच महाविकास आघाडीबाबत वक्तव्य केल्यानं खरी अडचण ही ठाकरेंच्या शिवसेनेची झाली असल्याचं बोललं जात आहे.
बाळा दराडेंनी भूमिका मांडली ती त्याची वैयक्तिक भूमिका आहे.
त्याच्याशी पक्षाशी काही संबंध नाही आणि त्याच्यावर काही कारवाई करायची असेल तर आदरणीय पक्षप्रमुख बघतील ते.
वीर सावरकरांच्या बद्दल आमच्या ज्या भावना आहे हे आम्ही जाहीर रीतीने त्या त्या व्यासपीठावरती मांडण्याचं काम केलेलं आहे. हे जे आता आपण म्हटल्याप्रमाणे मला त्याच्यातली काही माहिती नाही आहे, ती माहिती घेऊनच मला असं वाटते प्रतिक्रिया देणं उचित होईल.
शिवसेना हा प्रखर हिंदुत्ववादी पक्ष अशी ख्याती आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपशी काडीमोड घेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जात महाविकास आघाडीची चूल मांडली. त्याच मुद्द्यावरून eknath shinde यांनी ऐतिहासिक बंड केलं. मात्र आता ठाकरेंची शिवसेना काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेली आहे. त्यातच ठाकरेंच्याच एका महत्त्वाच्या नेत्यानं राहुल गांधी आणि महाविकास आघाडीबाबत परखड भाष्य केल्यानं महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण होतो की बाळा दराडे यांच्यावर काही कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महेश महाले, lokshahi marathi, Nashik.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.